नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी जाणार आहे पुण्याहून रामेश्वरला, ते बी train नं. तर आपली train येईन आता 10-15 मिनिटात आणि आता मी pune स्टेशनला आहे. समोर दाखवतो तुम्हाला, जे की मी पहिल्यांदा पण तुम्हाला दाखवलेलं आहे. हे pune स्टेशन, जे की मेन स्टेशन आहे पुण्याचं. आणि जवळपास 10 मिनिटांना आपली train येणार आहे. train चा प्रवास आपण सुरू करूया इथून. तर समोरूनच एक train यायला लागली आहे, बघताय तुम्ही. आणि train च्या वरीच जे तुम्हाला वरी दिसतंय ते पूर्ण गोल गोल टाईप, ते मेट्रोचं स्टेशन आहे. <laughs> चड्डीची ॲडव्हर्टाईज केलेली आहे इंजिनवर. ही इंडियन रेल्वेज आणि आली आपली railway. कुठं जाते ही railway, नाव बघता पटना एकता एक्सप्रेस. pune टू रामेश्वरमचा जो प्रवास आहे खूप मोठा होणार आहे. तर आता मी इथून पुण्याहून पहिले चेन्नईला जाईन आणि चेन्नईहून मग रामेश्वरला जाईन. तर पुण्याहून आता ही चेन्नईला जाते, तर ही आता 4 वाजता निघणार दुपारची आणि उद्या सकाळी जवळपास 11 वाजता ही चेन्नईमध्ये. <coughs> तर ही आली आपली train, जे की चेन्नईला जाईल. ही आली आपली पाठीमागं train, जे की स्लीपर क्लास आहे. S3मध्ये 13 नंबर आहे माझा. आता इथून स्लीपर क्लासमध्ये बसायचं 4 वाजता आणि उद्या सकाळी जवळपास 11 वाजता इथून उतरायचं. तर आपली railway निघालेली आहे आता समोर pune स्टेशनहून. हा ना, railway नं स्टेशन सोडलं तसं आहे पाऊस चालू झाला. जिमजिम तुम्ही बघताय, आता दिसत नसेल. जसे स्टेशन सोडलं पाऊस चालू झाला इथं पुण्यामध्ये. आभाळ बी आलेला आहे खूप जास्त आणि आपली railway पण निघालेली आहे. railway आले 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 स्लीपर क्लासमध्ये पण खूप जास्त असे माणसं भरलेले होते, म्हणजे माणसं माणसं होते. जे की ही गाडी मुंबईहून आली ना, मुंबईहून pune स्टेशन आले, तर मुंबईचे एवढे माणसं होते म्हणजे जागा नव्हती स्लीपर क्लासमध्ये, जनरल क्लासमध्ये आणि AC क्लासमध्ये मध्ये इतकी खूप जास्त अशी फुल गाडी भरलेली होती. पण जशी train गेली, म्हणजे train प्लॅटफॉर्म आली, तेव्हा पूर्ण गाडी खाली झाली. आणि आता माझ्या सीटवर म्हणजे सीटवर कोणीच नाही, इथे एक बसले आणि इथे एक बसले आणि आपला चहावाला आला. तर खूप जास्त अशी गर्दी होती. पण जसे pune स्टेशनमध्ये आले सगळे माणसं उतरून गेले. एकही माणूस आता म्हणजे आहेत पण जे जाणार आहेत, जे पूर्ण गाडी ती खाली झाली. तुम्हाला दाखवायला पाहिजे होतं पूर्ण.
आणि हे समोर आलं जे गोल गुंबद आहे, वर्ल्ड पीस सेंटर, जे की तुम्हाला व्हिडिओ करून दाखल दाखवी होता, तो जातोय आता पुण्याच्या बाहेर. समोर बघू शकता तुम्ही, खूप जास्त असा पाऊस पडायला ना अंधार झाला आहे. जवळपास 6:45 वाजले आणि पाऊस इतका पडायला तुम्हाला म्हणजे दिसत नाही. खूप मोठा अशी नदी आलेली आहे इथं. खाली पूल बी बघू शकता. आता बाहेर काही पाऊस पडायला, किती पाणी, अरे बाप, खूप जास्त पाणी लांब लांब पर्यंत बघू शकता. पूर्ण धुकं धुकं दिसायला लागलं. तर टाइम झाला जवळपास 9 वाजले तर आणि आता मी सोलापूर जंक्शनला आलेलो आहे. हे सोलापूरचं जे railway स्टेशन आहे ते आहे. आणि जवळपास गाडी 5 वाजता निघालती, जवळपास गाडी 5 वाजता निघालती. 5च्या नंतर आता डायरेक्ट 9 वाजता, म्हणजे जवळपास 4 घंट्याच्या नंतर सोलापूरला थांबलेली आहे. आणि आता सोलापूरला मध्ये पाऊस चालू आहे, जे की पुण्यामध्ये पाऊस चालू होता. पुण्यापासून पूर्ण या ठिकाणी सोलापूरपर्यंत येण्यापर्यंत पाऊस चालूच आहे.
कृपया लक्ष द्यावे. गाडी क्रमांक 718 सिकंदराबाद.
चालू आहे का पाऊस? आता इथून जेवण केलं मी 10-15 मिनिटं अगोदर. आता इथून जेवण केलं, आता झोपूया, कारण रातच्याला तर काही म्हणजे झोपल्यानंतर काही उठणार नाही. आणि स्टेशनवर आले की ती बाई बोलतच राहते बघा.
सुपरफास्ट एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 4 पर आ रही है.
तर भेटूया आपण सकाळी. आता सोलापूर जंक्शन आलंय, जाऊन झोपन मी, भेटूया. तर रात्री पाहिल्याप्रमाणे रात्री सोलापूरमध्ये मी झोपलो आणि आता सकाळी जवळपास 7:30 वाजले. रेणगुंटा येणे म्हणजे फक्त 20 मिनिटं बाकी आहेत. तर आता आपण रेणगुंट्याला मी उतरणार आहे. आणि रात्री पुण्यामध्ये सोलापूरमध्ये खूप जास्त पाऊस पडत होता, आपण सकाळी उठलं तर बघतोय काय तर पाऊस नाही पडत इथं. रेणगुंट्यामध्ये पाऊस नाही पडत, जे की tirupati आहे, एकदम डोंगर डोंगर आहे, पूर्णपणे ऊन पडलेलं आहे.
तर वाजले सकाळचे 7:30 वाजलेत आणि railway माझ्या पाठीमागं थांबलेली बघू शकतो. मी railway मध्ये खाली येऊन उतरून पटरीवर आलेलो आहे, कारण 7 वाजून 40 मिनटं झाले आहेत आणि इथून आपल्याला समोर रेणगुंट्याला जायचे, जे की 2च किलोमीटर आहे, पण गाडीचा टाईम नाही झाल्यामुळं अजून 20 मिनटं अजून इथं थांबन, कारण तिथं पोहोचण्याचा टाईम आहे 8 वाजताचा आणि तिथून निघन जवळपास 8 वाजून 10 मिनटाचा टायमिंग आहे. आणि माझ्या पाठीमागचं railway थांबलेली आहे आणि railway च्या पटरीवर खाली उतरल्यानंतरच समोर असा एक प्रकारचा पहाड पहाड म्हणजे डोंगर डोंगरसारखं दिसतंय. railway वापस निघाली, एक गाव थांबली होती ती आणि इथंच समोरचं आहे रेणिगुंटा स्टेशन. तर 5 नंबरवर रेणगुंट्यामध्ये आपल्याला train सोडलं आणि ती चेन्नईला समोर निघून गेली. तिथून आपल्याला चेन्नईला जायचं होतं, पण प्लॅनमध्ये थोडासा बदलाव आणि आता मी इथून जाणार आहे tirupatiला, जे की इथून जवळपास 5-1 किलोमीटर आहे. तर समोरच railway लागलेली इथं, ते आपल्याला त्या railwayमधून tirupatiला जायचे. चला जाऊया, निघूया. तर समोर तुम्हाला जे पांढरे पांढरे लाईन दिसत आहे, मी झूम करून दाखवतो बघा, त्या रस्त्याने आपल्याला आज बरी जायचे tirupatiमध्ये. पूर्ण डोंगर डोंगर दिसत असेल आणि चालत चालत जात रस्ता असेल तर तुम्हाला तिथे एक पांढऱ्या क्रमाची कमान दिसत असेल, ते कमान इथून चालताना चालत जायचा रस्ता आहे. आणि आपला जो बसचा रस्ता आहे तो पांढरा पांढरा दिसतोय, ते गोल गोल रस्ता, या रस्त्याने आपल्याला आज वरी जायचे.
तर ते आलो मी tirupati स्टेशनला, जसं तुम्ही गाडीमध्ये बघितला. आणि आता आपल्याला इथून जायची वरी तिरुमल्ल्यामध्ये स्टेशन. गाडी आताच आली इथं, जे की आता इथून आपल्याला तिरुपतीतून तिरुमल्ल्यासाठी एकदम बस स्टँड आहे इथं बाहेरच, railway स्टेशनच्या बाहेरच आहे. तिथून आपल्याला जायचे आता. चला मग जाऊया वर. ते समोर होतं तिरुपतीचं जे railway स्टेशन आहे, त्याच्या समोरच अशा प्रकारचे बस लागलेली असते. त्या बसमध्ये आता आपल्याला वरी तिरुपतीला जायचे, जे की 90 रुपये एका मोठ्या माणसाला आणि 50 रुपये हाफ तिकिटासाठी. ही एक बस गेली, आता आपण एक अजून एक बस आली, बसमध्ये बसून जाऊया वरी tirupati तिरुमल्लामध्ये, तिरुपतीमध्ये नाही तिरुमल्लामध्ये. तर अशा काही बसमध्ये बसलो मी, जे की तिरुमल्लामध्ये जाणार आहे. हे साईडचं tirupati स्टेशन. अशा प्रकारचं एक 90 रुपयाचं तिकीट घेतलं आहे, जे फुल आहे, फुल तिकीट घेतलं आहे. आणि तुम्ही train स्टेशनवरूनही घेऊ शकता किंवा नाही घेतलं तरी चालतं आहे. समोर आल्याच्या नंतर म्हणजे चेकिंग होण्याच्या आत थोडंसं अगोदर इथं असं काही तिकीट काउंटर आहे, जे की तुम्ही स्टेशनवरून नाही घेतलं तरी चालतं आहे. आणि दोन प्रकारचे आहेत, एक नॉर्मलवाली आहे आणि एक AC वाले. AC वालीचं थोडंसं महाग आहे तिकीट, 110 101 रुपयाचं. इथं होत्या गाडीची पूर्ण चेकिंग. बसची पूर्ण माणसाची चेकिंग केली जाते आणि बसमध्ये उतरले जाते आणि वापस बसमध्ये बसवले जाते. तर आम्हाला सगळ्याला उतरून इथे चेकिंग केली आणि इथूनच वापस आता बसमध्ये चढवायला लागली. तर ही होती पाठीमागली सप्तगिरी एक्सप्रेस, जी की तिरुपतीतून तिरुमल्लाला आणते 90 रुपयामध्ये. तर आता जवळपास 1.5 घंटेच्या प्रवासानंतर आता मी वर तिरुमल्लामध्ये पोहोचलेलो आहे. आणि जर तुम्ही उलटी येत असाल तर म्हणजे उलटी येण्यासाठी आहे ना, तुम्ही बडशेप घेऊन या संग, जर तुम्हाला उलटी येत असेल अशा प्रवासामध्ये, कारण पूर्ण गोल गोल हा असा रस्ता आहे. तर आता हा व्हिडिओ इथपर्यंतच ठेवूया. पुढला व्हिडिओ खूप जास्त मजेदार होणार आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला तुम्ही खूप सारे जण येत आहे पण सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून सांगा की तिरुपतीमध्ये तुम्हाला काय काय पाहायला आवडेल. भेटूया पुढल्या व्हिडिओ.